जर आमच्यात मोगलाचं रक्त आहे जर कोणी म्हटलं तर हे आमचा अपमान आहे मराठी मुस्लिमांचा. आमचा प्रश्न हे आहे की शहाजहानच्या आईचं नाव जे आहे जगत गोसाई आहे. जगत गोसाईच्या वडिलांचं नाव उदयसिंह आहे. शहाजहान औरंगजेबाचे वडील आहेत. औरंगजेबाच्या दोन सासरवाडी जे आहेत राजस्थानमध्ये आहेत आणि यांची आजोळ तिकडं आहे. आता मला सांगा, आपल्याकड ऐतिहासिकदृष्ट्या इराणहून हे मोगल आलेत, त्यांच्या सासरवाड्या सगळ्या इकडं आहेत. आता आईकडून एक वंश वाढतो किंवा वडिलाकडून वाढतो. आता मला सांगा, आम्ही सगळे सोरे कुठून लागतो? आम्ही ना इराणचे आहोत ना आम्ही तिकडे राजस्थानचे आहोत, मग आमचा संबंध कुठे आहे? हे प्रश्न तुम्ही उदयसिंगला विचारायला पाहिजे, राजा भारमलला विचारायला पाहिजे. रायगडावर आमच्या बापाची समाधी आहे आणि हे लोक काय छळतात मराठी मुस्लिमांना, हे मोगलांची औलाद आहे म्हणून. आता मला सांगा, जर आरोप तुमच्यावर झाले तर खंडन कोण करणार? मोगलांची औलाद आहे म्हणून मराठी मुस्लिमांना जर छळण्यात येत असेल तर मला हे सांगावं लागेल की आमचा मोगलाशी कसा संबंध नाही आहे. ऐतिहासिक दृष्ट्या सांगावं लागेल, वैज्ञानिक दृष्ट्या सांगावं लागेल. हे मोगल कोण आहेत? बाबर जो आहे तो इराणहून आलेला आहे. बाबूर हा त्या फार फारसी शब्द आहे, पर्शियन. वाघाला पर्शियनमध्ये बाबूर म्हणतात. त्याचं नाव झहीरुद्दीन आहे. बाबूर म्हणतात त्याला, म्हणजे वाघ. तो जेव्हा दिल्लीवर आक्रमण करायला आला, दिल्लीवर कोणाची सत्ता होती? इब्राहिम लोधीची. तो कोण होता? मुसलमान होता. आता हे सांगतात की त्यांना हिंदूवर आक्रमण केलं, तर मला सांगा, जर त्यांनी हे समजून आक्रमण केलं असतं की भारतात हिंदूचं राज्य आहे आणि तो आला दिल्लीला आणि पाहिलं इब्राहिम लोधीचं राज्य आहे, तो काय म्हटला असता? अरे इब्राहिम लोधी तू तो अपना भाई है यार, मेरे को लगा कोई हिंदू राजा है की, चलो सलाम अलैकुम जाता मैं, म्हटला का तो? इब्राहिम लोधीला मारला, तिथं सत्ता केली. आता हा अकबर बाबरचा हा जो वंश वाढतोय, आता हा त्याचा जो नातू आहे अकबर, त्या अकबरचा विवाह ज्या जोधाबाईशी झालेला आहे, त्या जोधाबाईचे जे वडील आहेत राजा भारमल, त्यांचा भाऊ आहे भगवानदास. आता बघा, अकबराची पत्नी जोधाबाई त्याच्या भावाचा मुलगा मानसिंग याला सेनापती करते. आम्ही हा विचार केला पाहिजे की मोगलांनी महाराष्ट्रातल्या कोणत्याही मुसलमानासोबत रोटी बेटी व्यवहार केला नाही. आम्ही त्यांच्या सैन्यामध्ये सरदार नव्हतो, त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये नवरत्न नव्हतो, आम्ही त्यांचे लाभार्थी नाही आहे. आमच्या पूर्वजांनी शिवाजी महाराजांसाठी रक्त सांडलेलं आहे. आता मला सांगा, एखाद्या व्यक्तीला जर म्हटलं की तुझ्या दुसऱ्याचं रक्त आहे, त्याला राग येईल की नाही? वंशासाठी कोणी हे सहन कराल का? ते आमच्या मातेचा अपमान आहे की नाही? जर आमच्यात मोगलाचं रक्त आहे जर कोणी म्हटलं तर हे आमचा अपमान आहे मराठी मुस्लिमांचा. आमचा प्रश्न हे आहे की शहाजहानच्या आईचं नाव जे आहे जगत गोसाई आहे. जगत गोसाईच्या वडिलांचं नाव उदयसिंह आहे. शहाजहान औरंगजेबाचे वडील आहेत. औरंगजेबाच्या दोन सासरवाडी जे आहेत राजस्थानमध्ये आहेत आणि यांची आजोळ तिकडं आहे. आता मला सांगा, आपल्याकड ऐतिहासिकदृष्ट्या इराणहून हे मोगल आले, त्यांच्या सासरवाड्या सगळ्या इकडं आहेत. आता आईकडून एक वंश वाढतो किंवा वडिलाकडून वाढतो. आता मला सांगा, आम्ही सगळे सोरे कुठून लागतो? आम्ही ना इराणचे आहोत ना आम्ही तिकडे राजस्थानचे आहोत, मग आमचा संबंध कुठे आहे? हे प्रश्न तुम्ही उदयसिंगला विचारायला पाहिजे, राजा भारमलला विचारायला पाहिजे. हे प्रश्न इथं काय विचारण्यात येते, का लपवण्यात येते? माझा प्रश्न हा आहे बांधवांनो, जर तुम्हाला खरंच जर द्वेष करायचा असेल तर मोगलांचा द्वेष करताना त्यांच्या समर्थनात जे सैनिक होते, त्यांच्या मंत्रिमंडळात जे लोक होते, त्यांच्या सोबत जे लोक होते, त्यांचाही द्वेष केला पाहिजे. आता अकबराचं बादशाहकडे जे नवरत्न होते त्याच्यात बिरबल जे आहे, ज्याच्या गोष्टी चवीचवीने आपल्याला सांगितलं, त्याचं खरं नाव महेशदास भट आहे. आता यांचा कधी आम्ही निषेध केला का? जेव्हा आम्ही तानसेनबद्दल बोलतो त्यांचं खरं नाव रामतेनू पांडे आहे, तोडरमल आहेत. आम्ही तर नवरत्नामध्ये नव्हतो, आम्ही कोणत्या जातीविशेष बद्दल बोलतही नाही. पण मला सांगा, तुम्ही तिकडं सेवा करायची, तुम्ही तिकडून लाभ घ्यायचे, तुम्ही त्यांची मोगलांची सेवा करायची, रोटी बेटी व्यवहार करून मोगलांचा वंश वाढवायचा आणि मराठी मुस्लिमांना दोष द्यायचा. आता मला सांगा, हा दोष का सहन करावा आम्ही? काय चूक आहे आमची याच्यामध्ये? आमचा काही संबंध नसताना फक्त सामाजिक तेढ निर्माण करण्यासाठी आणि हिंसा करण्यासाठी हे खोटं सांगण्यात येते. आता जर तुम्हाला खरंच द्वेष असेल मोगलांचा, तर मोगलांच्या सेनेमध्ये जे त्याचे सासरवाडीतले लोक होते अकबरच्या, मानसिंग, मानसिंगच्या वंशजामध्ये जे आहेत दिया कुमारी सिंग म्हणून राजस्थानमध्ये त्यांचे वंशज आहेत, त्यांचे पूर्वज मानसिंग आहेत, ते राजस्थानच्या मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री आहेत. तुम्ही त्यांचा द्वेष करणार का? नाही करणार. आता आमचा काही संबंध नसताना आम्हाला मोगल शिक्का जोडण्यात येते. आता मला सांगा, मी हे क्लॅरिफिकेशन देणार नाही तर ह्या बारामतीच्या मुस्लिम मुस्लिमाबद्दल तुमचं मत कसं कळेल तुम्हाला काय करायचं ते? अरे आमचा संबंध मदारी मेहतरशी आहे ना. जो मदारी मेहतरची औलाद आहे त्याला जर मोगलाची औलाद म्हणणार तर राग नाही येणार का? तसा आम्ही भेदभाव करणार नाही, आम्ही वर्णवाद करणार नाही, आम्ही जातीवाद करणार नाही. पण हे कशासाठी? सर्वांचे शिवराय हा विषयाला विरोध कशासाठी? त्याचं कारण हे आहे की शिवाजी महाराज जे आहे माणसं जोडणारे आहे, माणसं तोडणारे नाही. हे समजून घ्या. माझं भिवंडीमध्ये कार्यक्रम होता, दहा हजार मुस्लिम महिलामध्ये. त्या महिला उत्तर प्रदेशच्या, त्यांना मराठी येत नाही. तेथे उर्दूमध्ये मी शिवाजी महाराज सांगितले. तुम्हाला आश्चर्य वाटेल, जेव्हा मी शिवाजी महाराज सांगत होतो अंगाला काटा येत होता.
मी एक संदर्भ तुम्हाला देतो, जे मी त्या मुस्लिमांना सांगितलं. त्यांना असं सांगण्यात आलं होतं, हे खोटा इतिहास की शिवाजी महाराज मुस्लिमांचे शत्रू. मी त्यांना हे सांगितलं की शिवाजी महाराजांचा एक आदेश आहे, जर तुम्ही पानवट्या शेजारी बसलेले असाल तरी पण पानवट्याचं पाणी गरजेपेक्षा जास्त खर्च करू नका, सांडू नका. मी म्हणलं, जे शिवाजी महाराज पानवट्याचं पाणी गरजेपेक्षा जास्त सांडण्याची परवानगी देत नाही, ते निष्पापाचं रक्त सांडण्याची परवानगी कशी देतील? काय उत्तर आहे याचं? शेवटी त्यांचं एकच उत्तर होतं, हमको नहीं पता था शिवाजी महाराज इतने नेक है.